नाशिकमधील निर्धार मेळाव्यातून Uddhav Thackeray ंनी सत्ताधाऱ्यांवर चौफेर टीका केली आहे. मेलो तरी हिंदुत्व सोडणार नसल्याचं Uddhav Thackeray ंनी म्हटलंय. भाजपचं हिंदुत्व बुरसटलेलं असल्याची टीका Uddhav Thackeray ंनी केली आहे. आम्ही भाजपला सोडलं, हिंदुत्व नाही असं ठाकरे म्हणाले. तर बटेंगे तो कटेंगेचा वापर आता भाजप बिहार निवडणुकीत करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच मुस्लिमांना मोदींकडून सौगात मिळते, मात्र हिंदूंना काय दिलं असा सवाल Uddhav Thackeray ंनी उपस्थित केला.
काय ते राजभवन, काय त्यांचा थाट, कशाला पाहिजे? राज्यपाल पदाचा अवमान जर त्या खुर्चीवर बसणारी व्यक्तीच करणार असेल तर तिचा मान सर्वोच्च न्यायालयाने काय ठेवायला पाहिजे ते दाखवून दिलेलं आहे की काय करायचं, तीन महिन्याच्या आत तुम्ही याच्यावरती निर्णय घ्यायला पाहिजे. मग राज्यपालांना कुठेतरी तुम्ही करा शिफ्ट आणि राजभवनच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास सांगणारा सांगणारा एक प्रचंड छान मोठं स्मारक तिकडे उभं करा. ही शिवसेनेची मागणी आहे. करा उभं, येऊ द्या लोकांना तिकडे. पण हे सगळे मला राग कुठे येतो, या ढोंगावरती मी लाथ मारलेले. मी भाजपला सोडला, मी हिंदुत्व नाही सोडलं, मी हिंदुत्व मेलो तरी सोडू शकत नाही. पण यांचं भारतीय जनता पक्षाचं बुरसटलेलं जे हिंदुत्व आहे हे भाजपचं बुरसटलेलं हिंदुत्व मला मान्य नाही आणि तुम्हाला सुद्धा असता कामा नये. आज ती योजना गुंडाळून टाकली. काय नाशिक किती स्मार्ट झालं झालं काय तुमच्या नाशिकमध्ये आपल्या काय फरक पडलाय? रस्त्याची कामं झालेत, गटारची झालेत, काय तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडलाय? पण खर्च झालाय जवळपास साडे म्हणजे एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटी हा एवढा खर्च स्मार्ट सिटीच्या नावाने नाशिकवरती झालेला आहे. कुठे गेला? कोणाच्या खिशात पैसा गेला? कोणाच्या खिशामध्ये गेला? आज ती योजना गुंडाळून टाकली. काय नाशिक किती स्मार्ट झालं झालं काय तुमच्या नाशिकमध्ये आपल्या काय फरक पडलाय? रस्त्याची कामं झालेत, गटारची झालेत, काय तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडलाय? पण खर्च झालाय जवळपास साडे म्हणजे एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटी हा एवढा खर्च स्मार्ट सिटीच्या नावाने नाशिकवरती झालेला आहे. कुठे गेला? कोणाच्या खिशात पैसा गेला? कोणाच्या खिशामध्ये गेला?
Zee चोवीस तास.